आज आपण जाड पोह्यापासून असा मस्त छान असा ब्रेकफास्टसाठी नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहे. तर आता आपण त्याला स्वच्छ धुवून घेऊया. तर मी याला दोन पाण्याने छान असे मस्त स्वच्छ धुवून घेते. तर पोह्यामध्ये कचरा असलेला सर्व निघून जाते. तर पोहे दोन पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे आपले मग त्यामध्ये असलेला डस्ट सर्व निघून जाईल. छान असे स्वच्छ पोहे मी असे धुवून घेतलेले आहे. तर त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. मी एक बारीक चिरलेला कांदा, मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालत आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता. खूप छान हा पोह्याचा उत्तप्पा बनवणार आहोत. तर थोडा बारीक चिरलेला कढीपत्ता घालूया. आता आपण त्यामध्ये थोडीशी अर्धा टीस्पून हळदी पावडर घालूया. चवीनुसार मीठ टाकत आहे मी. आलं लसणाची पेस्ट घालूया. थोडी मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आता आपण यामध्ये बाइंडिंगसाठी दोन चम्मच दोन मोठे चम्मच बेसन घालूया. तर बघू शकता मी दोन मोठे चम्मच बेसन घातलेला आहे. छान असं मस्त आपल्या उत्तप्प्याला बाइंडिंग येते. आणि दोन चम्मच मी तांदळाचं पीठसुद्धा घालणार आहे. तर बघू शकता. तर आता आपल्याला हे सर्व असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. खूप छान अशी नाश्त्याला अशी स्पायसी टेस्ट येते, तर नक्की घाला. आमच्या घरी हिरवी मिरची खात नसल्यामुळे मी यामध्ये हे सर्व मिक्स झाल्यानंतर लाल मिरची पावडर घालणार आहे. तर असे पोहेला ओलावा असते, तर आपण असं सर्व छान असं मिक्स करून घेऊया. थोडं पाणी लागलंच तर नंतर आपण घालू शकते. तर बघू शकता मी सर्व असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असे आपले पोहे छान चोळून घेतलेले आहे. आता आपल्याला थोडं असं धना पावडर घालूया, म्हणजे छान अशी टेस्ट येते. व थोडी लाल मिरची पावडर घालत आहे. तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढी घालू शकता. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून असं आपण याचं छान बॅटर बनवून घेऊया. मी तुम्हाला दाखवतेच आपल्याला बॅटर कसं असायला हवं.
शकता सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आणखी थोडं यामध्ये पाणी घालूया. तर रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे नवीन यूट्यूबरला प्रोत्साहन मिळते, तर नक्की रेसिपीला लाईक करत जा. बघू शकता आपलं बॅटर छान असं रेडी आहे. मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, तर बघू शकता छान असं आपलं बॅटर रेडी आहे. तवा छान असं तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण त्याला छान असं तेल असं ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपला नाश्ता छान असा शिजला जाईल. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा, म्हणजे आपला नाश्ता सर्व बाजूने सारखा शिजला जाईल. तर आता आपण बॅटर असं छान असं याच्यावर पसरवून घेऊया. तर पॅनकेकच्या आकाराचे मी असे छान असे पोह्याचा उत्तप्पा असा पसरवून घेत आहे. तुमचा जेवढा पॅन मोठा असेल तेवढा तुम्ही एका वेळेस चार ते पाच उत्तप्पे बनवून तयार करू शकता. तर बघू शकता माझा तवा असा छान मोठा आहे, तर मी एका वेळेस चार ते चार उत्तप्पा तयार करू शकतो. अशा प्रकारे छान मस्त असे आपण याला पसरवून घेऊया. तर ही रेसिपी नक्की एकदा बनवून बघा, खूप छान लागते आणि सर्वांना खूप आवडेल. ही रेसिपी कळणार सुद्धा नाही पोह्यापासून बनवली आहे म्हणून. तर आता आपण याला थोडंसं बाजूने असं तेल सोडूया, म्हणजे खरपूस असे छान शिजले जातील. तर बघू शकता, तर याला असे दोन ते तीन मिनिट आपण मस्त असं शिजू देऊया. तर बघू शकता तुम्ही आता मस्त असं छान शिजत आहे. आता छान असा मस्त रंग आलेला आहे, एका बाजूने छान असे शिजलेले आहे. हा नाश्ता तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता. एकदम असा सोपी नाश्ता आहे, तर नक्की ट्राय करा. तर बघू शकता अलटी पलटी करून मस्त असे उत्तप्पे तयार झालेले आहे. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करूया.